यावर्षी आंब्याचं उत्पादन चांगलं निघेल असा अंदाज बांधला जात असला तरी प्रत्यक्षात जेव्हा आंबा काढणीला येतो तेव्हा मात्र त्याच्यावर भाष्य करता येत असतं. आता कुठलंही हे असेल, फळबाग असेल किंवा इतर कुठलाही शेतीमाल असेल तर त्याचा आधी अंदाज 100% बांधता येत नसतो. ते मार्केटमध्ये गेल्यानंतर आणि त्याची जी उत्पादकता असते ते उत्पादन समोर आल्यानंतरच आपल्याला त्याच्यावर त्याच्यानंतर मग आपल्याला त्यावर बोलता बी येतं. यावर्षी चांगला पाऊस होता, थंडी चांगली पडली आणि आंब्याला 100% मोहर देखील आलेला आहे. त्यामुळं जवळपास जे कधी न फुटणारे आंबेसुद्धा यावर्षी फुटलेले आहेत. असं सगळं असताना आता यावर्षी काय झालं आहे की उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात आत्तापासून वाढायला लागली. म्हणजे फेब्रुवारीच्या एंडिंगपासून ऊन वाढायला सुरुवात झाली आणि सध्या मार्च महिना सुरू आहे. मार्चच्या तिसऱ्या आठवड्याच्या नंतर ऊन वाढत असतं, उन्हाची तीव्रता वाढत असते. पण यावर्षी काय झालं की फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून उन्हाची तीव्रता वाढू लागली आणि सध्या मार्च महिना सुरू असल्याने मार्च महिन्यातलं हे आत्ताचं ऊन पाहता की जसं काही एप्रिल एंडिंग आणि मेमधलं ऊन आहे असं वाटू लागलं. त्यामुळं काय झालं की आता आंब्याच्या कैऱ्याचं नुकसान होऊ लागलं. वाढत्या उन्हामुळं कैऱ्याचं नुकसान होतं आणि कैऱ्याची गळ होऊ लागली. तर आंब्याला चांगल्या कैऱ्या आलेल्या आहेत, सेटिंग चांगली आलेली आहे. त्यामुळं काय आता आंब्याच्या कैऱ्या हे कशा गळायला लागल्या ते एका झाडाखाली जवळपास दररोज 25-30 कैऱ्या गळत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. दिवसभर उन्हाची तीव्रता असते आणि या तीव्रतेमुळं कैऱ्याला काय व्हायला लागलं की त्या गळू लागल्या. त्या हे अशा पद्धतीच्या ह्या कैऱ्या होऊ लागल्या ह्या हे अशा. आणि ही कैरी आता ही गळली ही का, म्हणजे अशा पद्धतीच्या ह्या कैऱ्या होत असल्याने कैऱ्याची गळ होऊ लागली. आता हे झाड 100%च फुटलेलं होतं आणि ह्याला अजूनही प्रचंड प्रमाणात कैऱ्या लागलेल्या आहे. मात्र अशा जर कैऱ्या गळत असतील तर मग त्यातून नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. आंब्याला कैऱ्या चांगल्या लागल्या आहे, सेटिंग बी चांगली झालेली आहे, पण जी कैऱ्याची गळ होऊ लागली आहे त्यामुळं शेतकरी धास्तावलेले आहे. आंब्यातून नेमकं आपल्याला किती उत्पादन निघेल हे आता 100% एक्झिटपणे सांगता येत नाही. त्यामुळं ही सेटिंग चांगली झाली. बघा ही कैरी ही इजळली कैरी ही आणि ह्या इजळल्या की अशा पद्धतीने हे कैऱ्याची गळ होत असते. तर एका झाडाला, मोठ्या झाडाला किमान क्विंटलच्या पुढं माल निघायला हवा होता, तसा अंदाज बी मी व्यक्त केला होता माझ्या बागेतला. पण जर अशा पद्धतीची जर गळ होत असेल तर त्यावर तितका अंदाज बांधणं मला तरी वाटतं की योग्य नाही. तर हा आंबा सगळ्यात जास्त फुटलेला आहे, म्हणजे इतका ह्याला तर मोहर आला होता. तर मग आता ह्याची सेटिंग बी चांगली झाली, याच्या कैऱ्या बी चांगल्या लगडलेल्या आहे. पण या अशा कैऱ्या जर गळत असतील, या अशा जर होत असतील तर मग आंब्यातून तितकं उत्पादन निघणार नाही. मे महिन्यामध्ये हा आंबा हार्वेस्टिंगला येतो, आंबा काढणीला येणार आहे. आणखी जवळपास 1.5-2 महिन्याचा कालावधी जाणार आहे आणि या कालावधीमध्ये किती आंब्याच्या कैऱ्या टिकून राहतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. कैऱ्यांची जास्तीत जास्त गळ होऊ नये म्हणून आता याच्यामध्ये एक पर्याय असा आहे की आंबा बागेला पाणी देणं. मोठाल्या झाडाला 15 दिवसाला बी पाणी दिलं तर ठीक आहे, पण जी छोटी झाडं असतात त्या छोट्या झाडाला 8-10 दिवसाला पाणी देणं गरजेचं आहे. पाणी दिल्यानंतर आंब्याच्या कैऱ्याची गळ होणार नाही आणि जी सध्या जी जास्त प्रमाणात गळ होत आहे ती तितकी गळ होणार नाही. पाणी दिल्यामुळं जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो आणि आंब्याच्या कैऱ्याचे देठं मजबूत होतात. त्यामुळं ह्याला एकच उपाय आहे की पाणी देणं. तर आंबा बाग उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी कुठल्या ना कुठल्या संकटाला सामोरे जावंच लागतं. यंदा तीव्र उन्हामुळे आंबा बागेचं नुकसान होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. आता नेमका आंबा बाजारात आल्यानंतरच आता त्यातून उत्पादन किती निघू शकतं आणि तो कैऱ्या काढणीला येईपर्यंत, पाडाला येईपर्यंत किती राहतात आणि एका झाडाला किती माल निघतो हे नंतर आपल्याला समजणारच आहेत. तोपर्यंत तरी आता शेतकऱ्यांना आपल्या बागेची काळजी घेणं गरजेचं आहे.